क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. 12वी नंतर थेट 5 वर्षांचा कोर्स BA LLB. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना 3 वर्षांचा कोर्स LLB. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता. हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: 9960802318, 992283687, 44948306654, 492102316. कायदा शिकून समाजसेवा करा, यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
सत्यावर आधारित सुलभ, स्वस्त, जलद आणि जवळ न्यायव्यवस्था भारतीय राज्यघटनेला अपेक्षित आहे, प्राचार्य ए. बी. पाटील यांचे मत. कोल्हापूर येथे उच्च न्यायालय स्थापन व्हावे यासाठी 40 वर्षे संघर्ष करावा लागला. अखेरीस अनेकांच्या प्रयत्नांना यश आले. ज्यांनी ज्यांनी यासाठी सामाजिक जागृती केली, आत्मक्लेश करून घेतला, त्या सर्वांचेच ऋण व्यक्त केले पाहिजेत. सर्व शेतकरी, कामगार, शेतमजूर आणि महिला यांना त्यामुळे दिलासा मिळणार आहे. मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आणि बडे व्यापारी, पैसेवाले यांना उच्च न्यायालयात जाणे सहज शक्य होते. तथापि सामान्य माणसाला जणू काही स्वर्गाचाच रस्ता वाटत होता. मुंबई कुठे आहे, कसे आहे, उच्च न्यायालय कसे, कुठे आहे, खर्च किती येणार या प्रश्नांमुळे गांगारून जाऊन न्यायाची वाट सोडून अन्याय सहन करावा लागत होता. अद्यापही न्याय स्वस्थ नाही. सामान्य माणसाला सल्ला दिला जातो, आयुष्यात शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये. कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच मंजूर झाला आणि किमान न्यायाचा दरवाजा समोर दिसू लागला आहे. सत्यावर आधारित सुलभ, स्वस्त, जलद, जवळ जवळ न्यायव्यवस्था आपल्या भारतीय न्यायव्यवस्था आणि संविधान यावरील विश्वास वाढवेल याची अपेक्षा आहे. त्यामुळे कोल्हापूर येथे उच्च न्यायालय झाले याचा आनंद आहे. भारतीय राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पायाभूत कामामुळे न्याय मिळवून घेणे सोपे झाले आहे. त्यामुळे आम्ही सर्व महापालिका, नगरपालिका, नगरपरिषद कर्मचारी, घंटागाडी कर्मचारी, सफाई कामगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंद व्यक्त करीत आहोत, असे उद्गार प्राचार्य ए. बी. पाटील यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.